opration_sindoorच्या यशाबद्दल भव्य तिरंगा रॅलीत देशभक्तीपर गीतांनी दुमदुमले पिंपळनेर शहर. आगामी निवडणुकांबाबत राष्ट्रवादी ajit_pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांची पत्रकार परिषद. लळिंग लांडोर बंगला परिसरात बाबासाहेबांचं स्मारक व रस्त्याची ऑल india पॅन्थर सेनेची मागणी. आणि प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी कृषी सहाय्यक संघटनेचं धुळ्यात धरणे आंदोलन. pahalgam हल्ल्याने संपूर्ण देशात पाकिस्तानविरोधात प्रचंड रोष आहे. पाकड्यांना सरकारने धडा शिकवावा अशी प्रत्येक भारतीयाची इच्छा होती. ती भारतीय सेनादलाने opration_sindoor मोहीम राबवून पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून शंभरपेक्षा जास्त आतंकवाद्यांना यमसदनी पाठवलं. त्यानंतर पाकिस्तानने केलेले ड्रोन व मिसाईल हल्ले निष्प्रभ करून पाक हवाई दलाचे सर्व एअरबेस नष्ट करून पाकला तीनच दिवसात गुडघे टेकायला भाग पाडलं. या उत्तुंग यशाबद्दल पिंपळनेर शहरात भारतीय सैन्याच्या गौरवार्थ तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत सर्व जाती धर्मातील नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. रॅली गांधी चौक येथून सुरू होऊन दमडकेश्वर लॉन्सकडून रामनगर बसस्थानकवरून बाजारपेठ मार्गे गोपालनगर व परत गांधी चौक येथे समारोप करण्यात आला. देशभक्तीपर गीते, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला होता. यावेळी छोटेखानी सभाही घेण्यात आली. त्यात आबा बच्छाव यांनी देव, देश व धर्मासाठी प्रत्येक नागरिकानं तयार असलं पाहिजे. यापुढे पाकड्यांनी जर दहशतवादी कारवाया बंद केल्या नाहीत तर पाकिस्तान जगाच्या नकाशावर दिसणार नाही असं सांगितलं. रॅलीमध्ये हातात तिरंगा ध्वज घेत भारतीय सैन्याच्या विजयाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
राज्यात अजित पर्व युवक पर्व अभियान राबविलं जात असून त्याद्वारे युवकांना राष्ट्रवादीशी जोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युवकांना अधिक प्राधान्य द्यावं, त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी आपण नामदार ajit_pawar यांच्याकडे करणार आहोत. परंतु निवडून येण्याची क्षमता हाच निकष ठेवून तिकिटे दिली जातील. आगामी काळात अनेक जण पक्षात येण्यासाठी इच्छुक असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादीची ताकद दिसेल असा विश्वास राष्ट्रवादी ajit_pawar पक्षाचे युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी धुळ्यात व्यक्त केला. dhule तालुक्यातील कुसुंबा येथे अजित पर्व युवक पर्व अभियानानिमित्त सूरज चव्हाण हे धुळ्यात आले होते. त्याप्रसंगी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष किरण शिंदे, किरण पाटील, युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सारांश भावसार, कुणाल पवार, नव्याने पक्षात प्रवेश केलेले माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, अनिल मुंदडा आदी उपस्थित होते. सूरज चव्हाण यावेळी म्हणाले की जळगाव, नंदुरबार येथे अजित पर्व युवक पर्व हे अभियान राबविण्यात आलं. या अभियानातून राष्ट्रवादीबरोबर युवकांना जोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच पक्षबांधणी करून सदस्य नोंदणीचा आढावा घेतला जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी बूथ लेव्हलवर कार्यकर्त्यांना टार्गेट दिलं जाईल. त्यातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादीची ताकद दिसून येईल. देशहितासाठी पक्ष सर्वांबरोबर आहे. त्या ठिकाणी कोणताही मानापानाचा प्रश्न निर्माण होत नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याबाबत आमदारांच्या निर्णयाबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना चव्हाण यांनी सांगितलं की स्थानिक कार्यकर्त्यांचं मनोबल वाढविण्यासाठी नेते असं वक्तव्य करत असतील, परंतु महायुतीत निवडणूक लढविण्याबाबतचा निर्णय हा तिन्ही पक्षांचे नेते एकत्र बसून घेतील, तो सर्वांना मान्य असेल, असंही सूरज चव्हाण यांनी यावेळी स्पष्ट केलं.
सह्या झाल्या तर ते टळल्या असं त्यांचं वक्तव्य आहे.
संजय राऊताच्या पुस्तकावर जास्त काही बोलणं मला उचित ठरणार नाही. संजय राऊताचं पुस्तक म्हणजे ते संध्यानंद पेपर यायचा ना, तशा पद्धतीचा तो एक पुस्तकाचा प्रकाशनाचा कार्यक्रम आहे. त्याला फक्त एंटरटेनमेंट म्हणून आपण बघितलं पाहिजे. त्याच्यामधले जे काही दावे, काही त्यांनी भावना व्यक्त केल्यात, मला नाही वाटत की ते संध्यानंद पेपरपेक्षा जास्त काही वेगळे असतात.
आणि त्यांनी एक दाखला असं पण दिला त्यांच्या कारागृहातला की जे कसाबचं जेलमध्ये ज्या बॅरॅकमध्ये होता त्याच बॅरॅकमध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं आणि जयंत पाटलांनीच ते खुद्द ते बांधलं होतं, असा एक दाखला त्यांनी दिलेला आहे.
मला वाटतंय संजय राऊताचं कदाचित तोंडाचं कार्य बघून त्या ठिकाणी त्यांची रवानगी केली असावी. ते म्हणजे तिथल्या जो जेलर प्रशासन आहे त्या प्रशासनानं त्यांना त्या कारागृहातच का ठेवलं होतं ते जेल प्रशासनच सांगू शकतं, परंतु त्यांच्या तोंडाचं कार्यपद्धती पाहून त्यांना त्या ठिकाणी ठेवलं असेल असं मला तरी वाटतं.
वन नेशन वन इलेक्शनला उद्धव ठाकरेंनी विरोध केलेला आहे. वन नेशन वन इलेक्शन ठीक आहे, पण एक निवडणूक किमान एक निवडणूक बॅलेट पेपरवरती घ्या अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि निवडणूक आयोगाला आव्हान पण दिलेलं आहे.
वन नेशन वन इलेक्शन याच्यासाठी अनेक ठिकाणी अनेक वेळा चर्चासत्र झाले. त्या ठिकाणी प्रत्येकाला आपली बाजू आणि राय मांडण्याचा अधिकार त्या निवडणूक आयोगाने दिला. आता उद्धव साहेब विरोधात आहेत म्हणल्यावर ते थोडं समर्थन करतील, ते विरोधच करतील, परंतु त्यांना जर काही त्रुटी किंवा त्यांच्याकडे काही सूचना असतील तर त्यांनी अधिकृत निवडणूक आयोगाला कळवाव्या. महाराष्ट्र देशाची निवडणूक आयोगाची सिस्टीम स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळं मला वाटतं निवडणूक प्रक्रियेला कुठेही काय अडचण येणार नाही. उद्धव साहेब विरोधात आहेत म्हणून अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली असेल.
एक गुलाबराव पाटलांचं वक्तव्य आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत तर ते एकनाथ शिंदेंनी दिलेले आहेत असं महिलांना सांगा, तर शंभर टक्के जी सदस्य नोंदणी आहे तर ती पूर्ण होईल.
लाडक्या बहिणीचे पैसे हे सरकारने दिले, त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेब होते आणि त्या विभागाच्या मंत्री म्हणून आदितीताई तटकरे होते. असं जर कुणी पर्टिक्युलर म्हणत असेल की आमचंच नाव सांगा, त्याचं सांगा, तर तो आपल्या पक्षवाढीसाठी त्यांचा एक प्रयत्न असेल, त्याच्यात काही वा वावगं वाटायचं किंवा वाईट वाटायचं नाही. आम्ही म्हणू शकतो वित्त खात्याने पैसे दिले म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचले असे म्हणू शकतो, परंतु आमची स्पर्धा ही अंतर्गत नाही. आम्ही जे काम करतो ते सर्वसामान्यासाठी करतोय. त्यांना कदाचित कार्यकर्त्याला पक्षवाढीसाठी फायदा व्हावा यासाठी केला असेल, परंतु अशा केल्यानं पक्ष म्हणजे सदस्य नोंदणी अभियान वाढणार, कार्यकर्ते घरोघरी गेले तर का महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे कोणामुळे योजना आली, कोण सरकारमध्ये होतं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते, त्या विभागाचे मंत्री कोण होते आणि महायुतीच्या सरकारनाही लोकांची भावना, त्याच्यामुळं व्यक्तिगत श्रेय घेण्यापेक्षा महायुती म्हणून श्रेय घेतलं तर बरं राहील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहराजवळील mumbai आग्रा महामार्गालगत असलेल्या लळिंग येथील लांडोर बंगला भीमस्मृती वन परिसरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि डांबरी रस्ता करण्याची मागणी ऑल india पॅन्थर सेनेतर्फे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनात म्हटलं आहे की एकतीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोर्टाच्या कामानिमित्तानं लळिंग लांडोर बंगला येथे आले होते. त्यावेळी पुनाजी अण्णा लळिंगकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लांडोर बंगला परिसरात मुक्कामाला राहण्यासाठी लळिंग बंगला रेस्ट हाऊस येथे जागा उपलब्ध करून दिली होती. या स्मृती जपण्यासाठी सन एकोणीसशे ब्याण्णवपासून लांडोर बंगला परिसरात दरवर्षी भीम स्मृती यात्रा भरत असते. या यात्रेला चार राज्यातून लाखो संख्येनं आंबेडकरी अनुयायी येत असतात. त्यांना महामार्गापासून ते लांडोर बंगलापर्यंत जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो, कारण या, या दरम्यान पावसाळा असल्यानं रस्त्यावर चिखल असतो. चिखलातून जाण्याला खूप त्रास सहन करावा लागतो. गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी समाजाचा हा रस्त्याचा मुद्दा वनविभागातील नियमांच्या अडचणींमुळे प्रलंबित आहे. त्यानंतर आंबेडकरी समाजाची दिशाभूल करून सांगण्यात येतं की सरपटणाऱ्या प्राण्यांना त्रास होतो म्हणून रस्ता करता येत नाही. तरी अशी कारणे न देता आंबेडकरी समाजाचा हा प्रश्न सोडविण्यात यावा. तसेच लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक देखील उभारण्यात यावं. आंबेडकरी समाजाचे हे प्रश्न पंधरा दिवसात मार्गी लावण्यात यावे, अन्यथा ऑल india पॅन्थर सेना व आंबेडकरी समाजाच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी dhule जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते, महिला जिल्हा अध्यक्षा अनिता सोनवणे, महिला जिल्हा उपाध्यक्षा पूजा चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष आकाश घोडे, dhule शहर कार्याध्यक्ष संघरत्न गायकवाड, dhule शहर अध्यक्ष योगेश बैसाने, युवक तालुका अध्यक्ष विशाल वाघ, dhule शहर उपाध्यक्ष मनोज म्हस्के, युवक तालुका उपाध्यक्ष सुनील वानखेडे, सामाजिक कार्यकर्त्या माया पानपाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ऑल india पॅन्थर सेना dhule जिल्हा युनिटच्या वतीने अ, वन परिक्षेत्र अधिकारी अ, भूषण वाघ सर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा मुद्दा असा आहे की dhule लांडोर बंगला परिसरात खालून हायवेपासून ते वरती लांडोर बंगलापर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समाजाचा हा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे की दर एकतीस जुलैला तिथे भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तर तिथं जाण्यासाठी रस्त्यात रस्ता नसतो. अक्षरशः पाणी पावसाचं वातावरण असतं आणि पाणी पावसाच्या वातावरण वातावरणामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असतो. म्हणून आमची ऑल india पॅन्थर सेना dhule जिल्हा युनिटच्या वतीने मागणी आहे की लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता तयार करण्यात यावा, म्हणजे हायवेपासून ते वरपर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यात यावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ला लांडोर बंगला लळिंग परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक तयार व्हावे, कारण की एकोणीसशे सदोतीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्ताने तेथे आले होते आणि तेथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा ही भरत असते. म्हणून या आमच्या मागण्या पंधरा दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाच्या वतीने व ऑल india पॅन्थर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
राज्यभरातील हजारो कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांकडे शासनाकडून सातत्यानं दुर्लक्ष होत असल्यानं अखेर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेनं आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. मागण्यांकडे वारंवार आश्वासने देऊनही ठोस निर्णय न घेतल्यामुळे संघटनेने टप्प्याटप्प्यानं आंदोलन छेडलं असून त्याचाच एक भाग म्हणून जिल्हास्तरावर जेल रोडवर क्युमाईन क्लबजवळ एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत दहा फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीत पंधरा दिवसात मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र महिन्यानंतरही मागण्या प्रलंबितच राहिल्यामुळे कृषी सहाय्यक संतप्त झाले असून त्यांनी तीव्र आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. कृषी सेवक कालावधी रद्द करून नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती द्यावी, कृषी सहाय्यकांचं पदनाम बदलून कृषी अधिकारी करावं. कृषी सहाय्यकांना संगणक, लॅपटॉप उपलब्ध करून द्यावे. ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस नियुक्त करावे. कृषी विभागाच्या आकृतीबंधात कृषी सहाय्यक व पर्यवेक्षकांचं प्रमाण चार एक असं ठेवावं. या प्रमुख मागण्यांसाठी संघटनेने दिनांक पाच मे पासून आंदोलन सुरू केलं आहे. पहिल्या टप्प्यात काळ्या फिती लावून निषेध नोंदविण्यात आला. सहा मे रोजी सर्व शासकीय व्हॉट्सअप गटांमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेण्यात आला. सात मे रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालयांसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. आठ मे रोजी सामूहिक रजा आंदोलन करण्यात आलं. नऊ मे पासून सर्व ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकण्यात आला असून पंधरा मे पासून सर्व योजनांच्या कामांवर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. शासनाने अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेतली नसल्यामुळे एकोणीस मे रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. dhule जिल्ह्यातील आंदोलनात जिल्हाध्यक्ष दीपक झालटे, उपाध्यक्ष अविनाश पाटील, कार्याध्यक्ष राजू बोरसे, सरचिटणीस राकेश परदेशी, कोषाध्यक्ष दीपक गिरासे, राज्य प्रतिनिधी निलेश भदाने, प्रसिद्धी प्रमुख मनोज वानखेडे, संघटक मनोहर पाटील, सिद्धार्थ वाघ, प्रतिनिधी प्रशांत पाटील, मुकेश सोनवणे तसेच तालुकाध्यक्ष मनोज पाटील, हर्षल पाटील, मंदार भदाने, स्नेहल बोरसे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व कृषी सहाय्यक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
नमस्कार, मी दीपक झालटे, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना dhule. आमच्या प्रल प्रलंबित मागण्यांसंदर्भात राज्य संघटनेने माननीय कृषी मंत्री महोदयांसोबत वेळोवेळी चर्चा करून, निवेदने देऊन व आश्वासने देऊन सुद्धा अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने नाईलाजाने दिनांक पाच मे पासून विविध टप्प्यांमध्ये आंदोलन पुकारलेले आहे. तसेच आमचे दिनांक पंधरा मे पासून सर्व काम बंद आंदोलन सुरू आहे आणि आज आम्ही जिल्हा स्तरावर राज्यव्यापी एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. प्रामुख्याने आमच्या मागण्या या आहेत. ग्रामस्तरावर समकक्ष असलेले तलाठी व ग्रामसेवक यांचे पदनाम बदलण्यात आले, परंतु दहा वर्षापूर्वीची आमची मागणी असून सुद्धा अद्यापपर्यंत आमचे पदनाम बदल करण्यात आलेले नाही. म्हणून कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे. कृषी विभागाचे पूर्णतः कामकाज ऑनलाईन झालेले आहे, परंतु कोणत्याही प्रकारच्या आम्हाला सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. म्हणून कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावेत. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. तसेच ग्रामस्तरावर काम करत असताना समकक्ष असलेले तलाठी यांना कोतवाल व ग्रामसेवक यांना कॉम्प्युटर ऑपरेटर व शिपाई मदतनीस म्हणून आहेत, परंतु कृषी सहाय्यकांना कुठल्याही प्रकारे ग्रामस्तरावर मदतनीस नाही, तरी कृषी सहाय्यकांना मानधन तत्वावर कृषी मदतनीस देण्यात यावा.
तसेच कृषी विभागाच्या आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षकांचे प्रमाण चारास एक करण्यात येऊन आकृतीबंध लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा. अशा प्रकारच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आमचे आंदोलन सुरू आहे. कृषी विभाग व शेतकरी यांच्यातला दुवा म्हणून कृषी सहाय्यक काम करत असतो. कृषी विभागाच्या योजना व तंत्रज्ञान पोहोचवण्याचे, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत तंत्रज्ञान पोहोचविण्याचे काम कृषी सहाय्यक करत असतो, तरीही त्याला दुर्लक्षित केले जात आहे. तरी आपल्या मार्फत शासनास माझी आपणास शासनास माझी हीच विनंती असेल की लवकरात लवकर आमच्या प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्यात आणि नेहमीप्रमाणे खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या सेवात काम करण्यासाठी मोकळे करावे, हीच नम्र विनंती. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.